मोगराणी गटातील खोलविहीर, वांजळे, खोलगर, आमसरपाडा या ग्रुप ग्रामपंचायतीत पेव्हर ब्लॉक, सोलर हायमस्ट लाईट माजी आमदार शरददादा गावीत यांच्या हस्ते थाटात उद्घाटन. मोगराणी गटातील खोलविहीर, वांझळे, आमसरपाडा, खोलविहीर, मोगराणी, हरणीपाडा, सैंदानीपाडा, बीजगाव या गावात माजी आमदार शरददादा गावीत यांच्या हस्ते पेव्हर ब्लॉक रस्ते, सोलर हायमस्ट लाईट तसेच भजनी साहित्य व क्रिकेट किटचे वाटप करण्यात आले. नवापूर विधानसभा मतदारसंघात माजी आमदार शरददादा गावीत सत्ता नसताना तरीसुद्धा गावोगावी फिरून विविध विकास कामांची योजना पोहोचवण्याचे कार्य करत आहेत. तसेच गावोगावी भेट देत गावकऱ्यांच्या समस्या जाणून घेत समस्यांचे निराकरण करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. तसेच मोगराणी गटातील विकास कामांचे भूमिपूजन करून नागरिक समस्येचे निराकरण केल्याने माजी आमदार शरददादा यांचे नागरिकांनी आभार व्यक्त केले. यावेळी खोलविहीर अंतर्गत ग्रुप ग्रामपंचायतीचा लोकनियुक्त सरपंच प्यारीबाई कोकणी, कार्यकर्ते डोंगरसिंग राऊत, गोकुळ गवळी, मुरलीधर चौधरी, राजू कांबळे, चिंताराम कांबळे, काळ्या चौरे, इंद्रसिंग कोकणी, चुनीलाल ठाकरे, तुळशीराम जगताप, मुन्ना सोनवणे, सत्तर दादा, हिरामण महाले, सुभाष कोकणी, रामचंद्र चौरे, धवल्या गवळी, लोटन गवळी, रामसिंग गावित, रावजी छोटू यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य, तरुण मंडळी व गावकरी हजर होते. तसेच मोगराणी ग्रुप ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच सौ सुशीला संजय कोकणी, पंचायत समिती सदस्य राजू साबळे, उपसरपंच कमलाकर कोकणी, सदस्य सामी गावित, धनिल कोकणी, अजय साबळे, मीरा कोकणी, कविदास कोकणी, रजिला देसाई, सागाळी सरपंच संजय कोकणी, पळसून सरपंच भालेराव कोकणी, उपसरपंच रूपसिंग वळवी, अशोक बागुल, बिजगाव दिलीप गावित, सदस्य व गावकरी उपस्थित होते. माजी आमदार शरददादा गावित यांच्या हस्ते विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन प्रसंगी नवापूर विधानसभा मतदारसंघ मोगराणी गटातील तरुण कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Satpuda Express News Navapur, मुख्य संपादक सुनील गावित, नवापूर.
राम राम. आता येत्या विधानसभा निवडणूक, त्या अगोदर आपला भावी आमदार शरददादा गावित यशनी करता आपी सुरुवातीला म्हणजे आता पण मेहनत लेऊ तर पुढं आपण काम येईल. आणि जो आज जो शरददादा येईल ते जो कामसाठी येईल तो काम म्हणजे ग्रुप ग्रामपंचायत खोलवीर अंतर्गत गाव आमसरपाडा रस्ता काँक्रीटीकरण म्हणून मंजूर व्हायला का रस्ता, त्यासाठी दादाची हस्ते उद्घाटन होईना. आणि जो मागला काळ घ्या तो मागला काळ मग तर लहान होता हो. पण आमनी गावना विषय असा होता की शरददादा जेव्हा आमदार बनलेल, आमदार बनानंतर या समोर ज्या दोन बिल्डिंग दिखी राहण्यात 45-50 वर्ष ज्या दुसरा राजकारण करणार ते सर आपल्याला काही माहीत नाही, पण जेव्हा दादा आमदार बनेल त्यांनी नंतर या दोन बिल्डिंग आम्ही गाव असाल दिदा. त्यांनी नंतर जो आमसरपाडा गाव होतो दादाने म्हणजे एकदम अशा पुरा चाहता होई जायला दादावर पुरा प्रेम करतात धाकलापणी तर मोठापर्यंत. आणि जो मागला काळ जो गावित साहेब मंत्री बननेल त्यावेळेस आमने गावसाला काहीच सोयी नव्हत्या. गावित साहेब निमित्ता ज्या या नदीला वापी जो उन्हावतो पूल होईना, ते नंतर नदीला ठराविक ठिकाणी त्या कोल्हापुरी बंधारा होईना, तर बट्टा शेतकरी बागायत करायला लाग्यात आणि बागायत करायनंतर जेने व्यवस्था करीसनी सुखरूप जगी राहणार. तर तशा सुखरूप जगाने भविष्य मापासाला जर काम करणार नेता जर जीव जेव्हा तर शरददादासारखा दुसरा नेता आपण काय भेटावू नये. म्हणीच नाही शरददादांसाठी आपण मेहनत लेवान पडेल. आणि जर आपल्या आमसरपाडा गावाशिवाय असायला सांगू माई, जर अशा दोन बिल्डिंग मागला काढ होण्यात तशाच आपण जर प्रगती करणं वा तर वेळेसला सुद्धा शरददादाला जोरमा मतदान कशी निवडीला येणार. आणि थोडासा मागला विधानसभानं सांगू माई, जो मागला विधानसभा होईल तर आमसरपाडाना असे इतिहास अहो एकमेव आपला तालुका मशा गाव फक्त BJPला 4 मता गैला, काँग्रेसला 5 मता गैला. आणि बठ्ठा ज्या शरददादा अपक्ष होता कब्बसीला तर टोटल मतदान शरददादाला होता. ह्या वेळेस आम्ही बी तशा प्रयत्न करू आणि ह्या वेळेस बी शरददादाला निवडायला खातीर जोरदार प्रयत्न करूच. आता शेवटी जाता जाता एक सांगू, शरददादा तुम आगे बढो.
पुढे येणाऱ्या विधानसभेत गावकऱ्यांनी माजी आमदार शरददादा गावित यांना जास्तीत जास्त मतदान करावं असे गावकऱ्यांना एक विनंती करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या गावात ज्या ज्या अडीअडचणी आहेत, ज्या सुविधा आहेत, त्या आपण जर दादांना जर सपोर्ट केला तर गावाच्या विकासासाठी आपण काहीतरी दादांमार्फत आपण प्रयत्न करून त्या गाव विकासासाठी आपण करू शकतो, असे सर्व सर्व गावकऱ्यांना एक विनम्र आवाहन करतो.